स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांच्यानंतर जर खरा चेहरा असेल या बैलगाडा क्षेत्रात तर आहे चेहरा खरंच सत्य बोलणारा एकमेव अमित पाटील टिटवीचे मालक यांची काल बैलगाडा क्षेत्रातली सगळे खुलासे केले. जो काळा बाजार चाललाय तो सगळा बाहेर काढला त्यांनी काल. तुम्ही बघितलं, छान मुलाखत पडली. विशाल मोरे यांचं खूप खूप धन्यवाद. असंच काम करत राहा बैलगाडा क्षेत्रात. कारण तुम्ही बघितलं काल एक मुलाखत पडली अमित पाटील सुपणे यांची, त्यांनी जी सांगितलं ही गरिबाचा खेळ नाही, खरंच या गरिबाचा खेळ नाही या बैलगाडी क्षेत्रात. कारण तुम्ही बघितलं ज्यावेळेस गट पुकारले जातात आधीच रात्रीच्या 10 10:30 वाजता ज्यावेळेस लॉट पडतात, लॉट पडल्यानंतर त्यांनी सांगितलं की जे मोठे मोठे गाडा मालक आहेत त्यांचं समजा गाडी पब्लिक ना आली तर त्यांना जे कोण आहेत पुकारणारे समालोचक वगैरे कोण असतील ते सांगतात की तुमची गाडी पब्लिक ना आली या, तुम्ही गाडी आत न घ्या, म्हणजे असं सांगतात. नक्कीच एक चांगला खुलासा रात्री केला आहे आणि मी स्वतः काय बोलत नाही, अमित पाटील सुपणेकर हे बोलतायत ते सांगतोय तुम्हाला. कारण तुम्ही बघितले या बैलगाडा क्षेत्रात रणजित निंबाळकर सर नंतर जर खरं बोलणार असेल तर अमित पाटील सुपणेकर हेच आहेत. कारण त्यांनी चांगले चांगले खुलासे केले. कारण तुम्ही बघितलं त्यांनी एक शब्द वापरला, चांगला वापरला, तुम्ही पैशासाठी येतात, तुम्हाला 7,000 रुपये दिले जातात दिवसाला, आम्ही नादासाठी येतो, आम्हाला नाद आहे आमचा बैलगाडा क्षेत्रात. नक्कीच एक चांगलं वाक्य बोललं. कारण तुम्ही बघितलं समालोचकांची काही चुकी असं करायला नाही पाहिजे, तुम्ही नावं पुकरा, कारण अशाने काय होईल, एक वेगळीकडे जाईल आपलं बैलगाडा क्षेत्र. या क्षेत्र आपल्याला टिकवायचे चांगलं, एक गरिबांना पण गाड्या येऊ दे ना वर, असं कशाला करताय. कारण तुम्ही बघितलं की टिटवीचे मालक आहेत, त्यांनी सांगितलं की जे पेडगावला मैदान झालं त्या मैदानात गट पास करणाऱ्याला 2,000 रुपये मिळणार होते, ते काय अजून मिळालेच नाही त्यांनी सांगितलं. बघा आणखीन एक मोठा खुलासा. आणि ज्यावेळेस गरिबाची गाडी, गरीब मारतो गाडी एका मोठ्याची, त्यावेळेस गरिबाचं नाव पुकारलं नाही जात का असं? हे कुठेतरी थांबवा, हे बैलगाडी क्षेत्र आहे, आपल्याला टिकवायचे. नक्कीच हा काळा बाजार जो आहे थांबला पाहिजे, एक आज आवाज उठवला पाहिजे खरंच. कारण तुम्ही बघितलंय की गरिबाचं क्षेत्र नाही त्यांनी सांगितलं, काय अवघडच आहे.